Next item Indian bag. या बॅगेचं नाव आहे इंडियन बॅग आणि ही बॅग इंडियन आहे. कशी आहे? इंडियन. या मॅजिक साठी तुम्ही या. यस, कम here. एकदा जोरात टाळ्या वाजव तिच्यासाठी. टाळ्या यासाठी कारण बोलवताच पुढे आलेली आहे. लाजायचं नाही, आपल्या कार्यक्रमाला शोभा वाढवायची. तर आपल्या समोर नाव काय?
स्नेहल.
आपल्या समोर आलेलं आहे स्नेहल. स्नेहल सरनेम.
घाटे.
खरं तर टाळ्या वाजवल्यामुळे आपलं रक्त शुद्ध होतं, तसेच समोरच्या व्यक्तीलाही प्रतिसाद मिळतो आणि प्रोत्साहन मिळतं, त्यामुळे टाळ्या वाजवल्या पाहिजे असं मला वाटतं. आपल्या समोर आलेलं आहे स्नेहल. स्नेहल सरनेम.
घाटे.
ओके, आणि स्नेहल स्वतः तुम्हाला एक जादू करून दाखवेल. This is a magician Snehal. Snehal, त्यांना मोठ्याने विचारायचं कलर कोणता आहे?
कलर कोणता आहे? कलर कोणता आहे?
येलो. इसमें डाल लो.
कलर कोणता आहे?
Yes, green. आणि हा कलर कोणता आहे? कुठे गेला हा कलर कोणता आहे? परकर नाही हो, पर्पल. कलर कोणता आहे? येस, पर्पल, व्हायलेट, जांभळा एकच असतो. Yellow, red. Madam तुम्ही हो हो काय करता? येलो रेड वेगळा असतो. मॅडम हो हो करतात. येलो रेड वेगळा असतो.
कलर कोणता आहे?
येस, ही मॅजिक स्टिक अशी हातामध्ये पकडायची, ऐकून तर घे, अशी हातामध्ये पकडायची आणि अशी उंचावरून गोल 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 फिरवायची, पण घाई नाही करायची. तू घाई कशाला करतेस? अंगामध्ये काही वारं वगैरे येतं का? नाही येत. कधी कधी तोंडाने बोल ना, आवाज मागे गेला पाहिजे.
नाही.
कधी कधी अंगामध्ये वारं येतं का?
नाही.
अच्छा, कधी कधी नाही येत, म्हणजे दररोज येत असेल, नेहमी. असं ते आपल्याला करायचं. स्नेहल ना, स्नेहल बोलो वन, बोलो वन.
वन.
सगळ्यांचीच बॅटरी डाऊन आहे. मोठ्याने बोल ना वन.
One.
तुम्ही नाही, फक्त स्नेहल बोलेल. One two three.
One two three.
Okay, one four one.
One two three.
हम्म पुढे to. हळूहळू नाक मारशील हळू. आहा काली, आहा काली.
अहकाली.
माझ्या पाठीमागे रिपीट करायचे. आहा काली, महाकाली, बंगाल की जादू आली, हे गेली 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 गेली.
अहकाली. महाकाली. बंगल की जादू. दिली दिली.
पाठीमागे माझा आवाज क्लिअर येत असेल, हो की नाही? आणि स्नेहलीचा, स्नेहलीचा तुमचाच आवाज येत नाही, तिचा कसं काही येईल? असू द्या, समजून घ्या, तिची थोडी बॅटरी डाऊन आहे. बॅगेमध्ये आपण टोटल किती रुमाल टाकले? तीन. स्नेहल रुमाल आहे का बघ.
अं, मी बघ बोललो, बाहेर काढ नाही बोललो. ती तुम्हाला आता बाहेर काढून दाखवणार होती, हो की नाही? मी काय बोललो आहे का? वन्स मोर स्नेहल, रुमाल आहे का बघ.
आहे.
बघ ना.
आहे.
तू असं का बघतेस? डोकून बघायला ही काय विहीर आहे का? असं हात घालून बघायचं असतं, हात घालून बघायचं, हलवायची नाही. हलवते कशाला? त्यांना येल्लो रुमाल दाखव. वन टू, येल्लो रुमाल दिखाव सबको. थ्री. पाहू शकता स्नेहल हिने तिन्ही रुमालाला गाठी मारलेल्या आहे. Yes or no? तुमच्यामध्ये तुमच्यामध्ये कोणाचं लग्न असेल तर स्नेहल हिला बोलवायचं. कशाला? हा, गाठी मारायला. ती पटकन गाठी मारते, हो की नाही स्नेहल? Thank you Snehal, thank you very much. भगवान आपको हजार साल की बुद्धि बनाए. अ, काही कमी झालं का?